मुलांच्या जन्मानंतर पहिल्या तीन वर्षात पालक का घालतात बोरन्हाण? MakarSankranti हा सण जानेवारी महिन्यातील पहिलाच सण. हा सण अनेक ठिकाणी साजरा करण्यात येतो, पण महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये लहान बाळांसाठी एक खास गोष्ट केली जाते, ती म्हणजे बोरन्हाण. हा शब्द आपण लहानपणीपासून ऐकतो, कार्यक्रमाचा आनंद घेतो, पण नक्की हे बोरन्हाण का बरं करण्यात येते, बोरन्हाण का घातले जाते, असा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल ना? या लेखामधून बोरन्हाण का घालण्यात येते आणि बोरन्हाणाची तयारी कशा पद्धतीने करतात याची इत्यंभूत माहिती आम्ही देत आहोत. जे नुकतेच पालक झाले आहेत अथवा ज्या पालकांना बोरन्हाण नक्की कसे करावे आणि का करावे माहीत नाही त्यांनी नक्की वाचावे. बोरन्हाण हा महाराष्ट्रीय कुटुंबात करण्यात येणारा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आपल्या लहान मुलांना कसे तयार करावे आणि मुलांसाठी नक्की हे का महत्त्वाचे आहे याची माहिती तुम्ही नक्की जाणून घ्या, जेणेकरून पालक म्हणून तुम्ही तुमच्या बाळांसाठी हा सण योग्यरित्या साजरा करू शकता. बोरन्हाण का घातले जाते? सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातले जाते. शिशुसंस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते, त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हाण घातले जाते. यावेळी उसाचे तोकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, बेर, करवंद अशा फळांचा उपयोग करून मुलांच्या डोक्यावरून टाकले जातात. यावेळी इतर लहान मुलांना बोलावलं जातं. नुसती दिली तर लहान मुलं फळं खात नाहीत, पण अशा खेळातून ते फळांचा आस्वाद घेतात आणि त्यांना फळं खाण्याची सवय लावणेही सोपे होते. तसंच पालकांना आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे या निमित्ताने कळते. मुलांनी ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यास बळ मिळते असे सांगण्यात येते. कधी करावे बोरन्हाण? जानेवारी चौदा संक्रांतीच्या दिवसापासून साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवशीपर्यंत मधल्या दिवशी कधीही करावे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकता. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. थोरामोठ्यांचे आशीर्वाद आपल्या लहान मुलांना मिळावेत आणि पालकांना त्याच्या आरोग्याची पुढे नीट काळजी घेता यावी हाच हेतू असतो. पहिल्या वर्षीच खरं तर बोरन्हाण करतात, मात्र प्रत्येकाला ते जमतच असं नाही. तसंच काही बाळांना पहिल्या वर्षी हे नक्की काय चालू आहे याचा आनंद घेता येत नाही. त्यामुळे एक ते तीन या वर्षात बाळांसाठी बोरन्हाण करण्यात येते. बोरन्हाणासाठी काय करावी तयारी? लहान मुलांचा जन्म झाल्यापासून घरात एक सोहळाच असतो, तसाच हा देखील एक सोहळा असतो. घरगुती पद्धतीने तुम्ही हा सोहळा करू शकता. याच्या तयारीसाठी लागणाऱ्या गोष्टी. मकरसंक्रांतीसाठी काळ्या रंगाचा वापर करणे शुभ मानले जाते. त्यामुळे बाळासाठी काळ्या रंगाचा ड्रेस, मुलींसाठी फ्रॉक, मुलांसाठी कुडता असे आणावे. हलव्याचे खास दागिने बाजारात मिळतात, ज्यामध्ये तिळाचा उपयोग केला असतो ते आणावेत.
बोर, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे. बाळासाठी छानसा हलकासा मुकुट फोटो काढण्यासाठी. हे दिसायला सुंदर दिसते म्हणून. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्यावे अथवा न घ्यावे. कसे करावे बोरन्हाण? आपले नातेवाईक आणि आजूबाजूच्या लहान मुलांना या कार्यक्रमाला बोलावावे आणि हा कार्यक्रम करावा. पाट ठेवावा, त्या बाजूला रांगोळी काढावी आणि आपल्या बाळाला त्यावर छानसे सजवून बसवावे. त्यानंतर बाळाला ओवाळावे. मग बाळावरून बोरं, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, कुरमुरे एकत्र डोक्यावरून हळूवार ओतावे. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. यात एक मजा असते. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकांच्या सहवासात खातात आणि त्यांना खाताना पाहून आपले बाळही कोणतीही कुरबुर न करता हे खाते. बोर, उसामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता मिळते. त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी बोरन्हाण करण्यास काहीच हरकत नाही. महाराष्ट्रात ही प्रथा अधिक प्रचलित आहे. परंपरेसाठीही आवश्यक. आपल्याकडे या परंपरा जपल्या जाणंही तितकंच महत्त्वाचं आहे. काही परंपरा या लुप्त होत जात आहे. आपली परंपरा जपणं ही आपली जबाबदारी आहे. यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही, शास्त्र आहे. त्यामुळे एक मजा म्हणून आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी पालकांनी नक्कीच ही परंपरा जपत हा सण साजरा करावा. या निमित्ताने एकमेकांसह सलोखा टिकून राहतो आणि आरोग्याच्या दृष्टीनेही हे योग्य ठरते.